जामनेर तालुक्यातील शहापूर येथील बेघर लोकांना ग्रामसभेने गायरान जमिनीवर जागा देऊन अनुदान दिले, घरकुल बांधले, फोटो काढून रेकॉर्डवर लावले. त्यात तीनशे सात गटातील बाकीची जमीन सरपंच व ग्रामसेवकने परस्पर आपल्या बापाची समजून विकून टाकली. हरामखोर बीडीओ आणि हरामखोर झेडपी सीओ या विक्रीत सामील होते. यातून हिस्सा मिळाला नाही म्हणून शहापूरचा एक नागरिक हायकोर्टात गेला. हायकोर्टाने सर्वच घरकुल सहित अतिक्रमण मानून घरकुल पाडायचा आदेश दिला. हे रहिवाशी बिचारे अशिक्षित पुन्हा बेघर झाले. आम्ही याबाबत बीडीओ, सीओ या हरामखोरांना विनंती केली की हे घरकुल ग्रामसभेने दिले आहेत तर पाडू नका. पण हे बीडीओ आणि सीओ इंग्रजांची अवलाद मुजोरी करत होते. कलेक्टरही वेडपत, त्यांनी घरकुल पाडायला सांगितले. आम्ही ग्रामविकास मंत्री माननीय गिरीश महाजन यांना यात अधिकाराचा वापर करून हे घरकुल न पाडण्याची विनंती केली. त्यांनी मान्य केले, घरकुल वाचले.